Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी सापुतारा रस्त्यावर पिंगळवाडी फाटानजीक तडाखे मळ्याजवळ अल्टो कारनं दुचाकीस दिलेल्या धडकेत हिरिडपाडा येथील दोन तरुण ठार झाल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, बुधवार दिनांक चार रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास विजय मनाजी गवळी वयवर्ष सदतीस व चंद्रकांत उर्फ कांतीलाल रामजी गवळी वयवर्ष पस्तीस राहणार हिरिडपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक हे वणी बाजूकडून दुचाकी क्रमांक एम एच पंधरा जे वाय शहात्तर बहात्तरने जात असताना पिंगळवाडी शिवारात तडाखे यांच्या मळ्याजवळ रस्त्याच्या बाजूला दुचाकी उभी करून केळी खात असताना उभे असताना वणी बाजूकडून भरधाव वेगानं येणाऱ्या अल्टो क्रमांक एम एच झिरो एक डी जी झिरो पाच एकावन्नने उभे असलेल्या वरील दोघांना चिरडले. त्यांच्या डोक्यात जबर मार लागल्यानं एक इसम जागीच ठार झाला तर दुसऱ्या इसमास एकशे आठ रुग्णवाहिकेनं वणी ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी गाडेकर यांनी मृत घोषित केले. वणी पोलीस अल्टो कार चालकाचा शोध घेत असून याबाबत वणी पोलिसात अपघाताचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, वणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.